मानवत येथील दत्ता बनगर, सुरेश बनगर आणि त्यांच्या कुटुंबाकडून हटकर समाजातील लोकांना त्रास देत आहे, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन मानवत पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन या ठिकाणी हटकर समाज बांधवांकडून देण्यात आले आहे. हटकर समाज बांधव मानवत यांच्या वतीने निवेदन दिले असून यात नमूद केले आहे, सुरेश बनगर, धोंडेराम बनगर, राजू बनगर, दत्ता बनगर, रामा बनगर, किशन बनगर आणि त्यांच्या घरातील सर्व सदस्य हे या समाजातील लोकांना विविध प्रकारचे विनाकारण वादविवाद करून त्रास देत आहेत. दत्ता बनगर आणि त्यांच्या घरातील सर्व कुटुंबियांनी बबन करे आणि त्यांच्या घरातील स्त्रियांना तसेच लहान मुलांना विनाकारण घरात घुसून मारहाण केली होती. त्यावेळी सर्व समाजाच्या वतीने पोलीस स्टेशन मानवत या ठिकाणी निवेदन दिले होते. वरील बनगर कुटुंबातील सर्व लोक हे गुंड प्रवृत्तीचे आहेत. विनाकारण समाजातील कोणालाही पैसे मागणे, दादागिरी करणे अशा प्रकारची दडपशाही करून हलक्या जातीच्या लोकांना धुसफूस करत असतात. त्यामुळे दत्ता बनगर आणि त्यांच्या घरातील सर्व लोकांपासून हटकर समाजातील लोकांना त्रास होत आहे. त्यामुळे त्यांच्यावर त्वरित कार्यवाही करण्यात यावी, तसेच त्यांनी केलेल्या मारहाणीच्या गुन्ह्यात त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या निवेदनावर मुंजाभाऊ तरटे, मारोतराव गडदे, श्याम कोळेकर, बाबूराव हलनोर, मोहन कोकरे, धारोबा कोकरे, विष्णू बोलनोर, सखाराम गडदे, बंडू कोकरे, शंकर वावरे, बाळू कडदे, बापू हळनोर, प्रकाश यमगीर, शंकर करे यांच्यासह हटकर समाज बांधवांच्या मोठ्या प्रमाणात सह्या आहेत.
पोळ्याच्या दिवशी मी रोडला असताना माझ्या घरी सात आठ बाया येऊन दोन गडी गडी येऊन माझ्या मुला दूध काढत असताना धमक्या देऊन माझ्या घरात घुसल्या. घुसून म्हणल्या, तुला तर खतम करू, बाहेर निघतो. काय त्याच्या हाताला दंडाला धरायला, बाया बाहेर वाढायला. काय माझ्या पोराला दाबून पुढं मग म्हणले, बाबन कर्या कुठं गेला दाखवा. बैल पोळ्या दिवशी माझे बैल नसताना सुद्धा माझ्या अत्याचार केला.
तरंगे मानवत धोंडराम सोपानराव बनगर याने माझ्याशी दोन वर्षाखाली आठ दिवस तक्रार झंझट करू लागला शेतीच्या बाऱ्यामध्ये. तर किसन बनगर तू एकदा तू बघतो म्हणला. मी म्हणलं बघ काय बघायची तर मी बघ बघ मी बघितल्याच्या बाद मी बघन म्हणलं, आधी कायला बघून. त्या हिशोबानं मला दोन चार वर्ष झालं त्रास करू लागले. तरी मी वरिष्ठ आमचे कार्यकर्ते बाबूराव हलनोरच्या कानावर सांगितलं, बा आपल्या समाजाची चांगली माणसं आहेत म्हणून त्यांना आधी घाला कानावर, मग पुन्हा बघू म्हणलं. त्यानं जरा सांगितलं एक आपल्या शेजाऱ्याला म्हणून की दीपक काय हे आमचे माणूस आहे, तो का सांगतो या माणसाला ते काय शेती केली धोक्यानं बटाईनं. मग तेव्हापासून जरा थोडं चोपला जरा. पुन्हा मग म्हणतं मा जावंच पडतंय, फलानच होतंय, बिस्तर असं म्हणला.
आमचा सरा समाजाचा सप्ताह असतोय. त्या दोन सप्त्यापासून ते असं समाजासंग कटरू वागायले. दुसऱ्याचं भांडण होतं, त्यानं मधात धरलं आणि ह्या सप्त्यामध्ये हल्ला करू राहिले. रोज येऊ लागले, हल्ला करू राहिले. मोटरसायकल फिरव, घंट्या वाजव, सप्त्यामध्ये गोंधळ कर, तरी सप्ताह सुरू होता म्हणून ते काहीच आम्ही बायानं हे केलं नाही.
दत्ता बनगर हे असं दत्ता बनगर, सुरेश.
ते दत्ता बनगर, ते सुरेश बनगर, सगळे ते बनगराचं परिवार, त्याची भाव भावकी सगळे तर ह्या सप्त्यामध्ये येऊन सारा दंगा करू लागले. मग म्हणजे आता त्याला था जरा ह्या सप्त्यावाल्यानंच निंता घेतली देवाचा आहे म्हणून, काही भांडणं करायचे नाही म्हणून. मग ते म्हणले चला आता पुढे पोळा आलाय, आता ह्याची तर बघितल्याशिवाय राहायचंच नाही.
समाजामध्ये सर्व सर्वांनी गुण्यागोविंदाने नांदावं अशी सर्वांची इच्छा आहे. परंतु आता काही कारणास्तव दोन गटाम म्हणजे दोन समाजातील व्यक्तीमध्ये जे भांडणं झाले ते मिटवण्याचा प्रयत्न केला समाजाने, पण ते काही मिटले नाही. त्यामुळे हा वाद पेटत गेला. पण अशी समाजाची इच्छा आहे की सर्वांनी गुण्यागोविंदाने नांदावं.
हटकर समाजामध्ये जे सप्त्यामध्ये जे वाद झाला, माझी सुद्धा तीच इच्छा आहे, सर्वांनी समाज बांधवांनी एकत्रित येऊन सर्वांनी एकत्रित येऊन सर्व स सहकार्य करावं आणि सप्त्यामध्ये जे लोकांचा त्रास झाला समजा त्या लोकांना कोणा त्रास होऊ नये असा व्यवस्थित करावं.
भांडणं झाले ह्याच्या इकडं तर त्याच्या चार हे दोन घरच्या बाया आल्या. त्या बायाने आमच्या घरी आमची पोरं दूध काढू लागले, म्हशी खाली ओरडं त्याला हाताला धरून. आणि त्या म्हणू लागल्या की आमच्या गड्याला मारले, तुम्ही तुम्हीच लावून दिलं, तुमचे मालक होते सांगा त्याला, आम्ही त्याच्या गाडीत पाय घालतो, असं काय काय इच्छा इच्छा बोलू लागल्या. म्हणून आम्ही त्याला आम्ही म्हणलं की आमच्या घरी नाही तर रस्त्याला गेले. तर आमच्या घरी येऊन आमचं आठ वर्षाचं लेकरू होतं, त्याला पण हे त्याच्या मागून माणसं उभा केले, ते पोरं रामा बनगर. आणि ते येऊन म्हणला तू कवर तुझ्या लेकरा घरात तीस तुझा तुझा लेक एक दिवस तरी आम्ही खलास करू.
हां, बोला. आजची जी बैठक संदर्भामध्ये मी नगरात मी न अध्यक्ष या नात्यानं मी जबाबदारी बोलतो की बनगर आणि करे याचे भांडणं झाले होते. त्या भांडणं झाल्याच्यानंतर आम्ही सप्ताह संदर्भात बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना सांगितलं, बघ दोघांचे भांडणं जे झालेले, तुम्ही काय करा, दोघांमध्ये आपसामध्ये पुन्हा माफी मागा आणि मिटून घ्या आणि हे सप्ताह आपल्या ह्या निमित्तानं सर्व एकत्र करू. तर ते म्हणले आम्ही काही माफी मागत नाही, तुम्हाला जे काय करायचं करा. मग सप्त्यामध्ये आम्ही सप्त्याच्या निमित्तानं म्हणून सांगितले, बा सप्त्यामध्ये आपल्याला वाद काही करायचा नाही आणि सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन सप्ताह करायचा. मग आम्ही ठरवून सप्ताह एकत्र केला आणि त्यानं काय केलं, सप्त्यामध्ये इथं अडथळे आणले, इथं सप्ताह जे भागवत चालू असताना इथं येऊन घंटी वाजून मोटरसायकल रेस करून आम्ही याच्यामध्ये त्यानं अडथळा आणला. त्या अडथळा आणल्यावर आम्ही त्याला म्हणलं, ह्याच्या बाद असं काही करू नका. ते ऐकायला तयार नाहीत. मग काय ऐकायला तयार नाही तर पोळ्याच्या वेळेस बी त्यानं काय केलं, त्यानं स्वतःहून वाद केला आणि आमच्या लोकावर लाठीचार्ज केला, ते मारलं.
N T V news Marathi, Manwat, Parbhani.